राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील प्रमुख नेते छगन भुजबळ यांची नाशिकमध्ये पत्रकार परिषद झाली आहे. यावेळी त्यांनी महायुती जागा वाटप तसेच अनेक मुद्द्यांवर प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. अद्याप जागा वाटप यावर निर्णय झालेला नाही. शिंदे गट आणि आमचे एवढेच आमदार आहेत, त्यामुळे एकमेकांना समजून घेऊन जागा वाटप झाली पाहिजे. जे उमेदवार निवडून येतील त्यांना जागा मिळतील. कांदे विरुद्ध भुजबळ असं वाद नाही. आम्ही सगळे एकाच पक्षात काम करतो. आरक्षित भूखंड यांना धक्का लागू नये ही माझी भूमिका. मी आयुक्तांना देखील सांगितले, यावर योग्य तो निर्णय घ्यावा. उद्या अडचणीत सापडले तर कोणीच येणार नाही. अशा चुकीचे काम झाले तर सरकार बदनाम होईल. यंत्रणेकडून काही झालं तर कोर्टात जाता येतं, त्याचा फायदा लोक घेतात. लोकशाही आहे. पक्ष वाढीसाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो, त्यांना शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. निवडणूक प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. एवढे आमदार उभे केले तर एवढेच वकील पाहिजेत. डिपॉझिट भरण्यासाठी कोटी रुपये लागतील. हे कितपत शक्य आहे मला माहीत नाही. आपल्या मागणीसाठी काहीतरी अडथळा करणे योग्य नाही. सर्व पक्ष येणार, आव्हान करणार. लोकशाहीची प्रक्रिया आहे. लोक ऐकतील आणि ठरवतील. ज्यांच्या भावना आहे त्यानुसार मंदिरात जातात. कोण देवीची, कोण खंडेरायाची तर कोणी शंकराची पूजा करतात. अरुणाचल येथील आठ आमदार आमच्यासोबत आहेत. लोकसभेसोबत विधानसभा आहे, त्यामुळे त्यांची भेट घेतली. आम्ही तयारी करणार. शरद पवार यांनी दोन गट झाले नव्हते तेव्हा त्यांनी तेथील सरकारला पाठिंबा दिला होता. तेव्हा ते आले होते, त्यांनीही स्वागत केले होते. कोण काय बोलले असेल मला माहीत नाही.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी नाही. आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे. मला काही कल्पना नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्याप्रमाणे मंदिरामध्ये जातात. कोणी घरात पूजा करतोय, कोण देवीची पूजा करतोय, कोण खंडेरायाची पूजा करतोय, वेगवेगळे कोण रामाचे, कोण कृष्णाचे, कोण भगवान शंकरांचे. तर प्रत्येकाला जो आहे आपला हा देश जो आहे त्याला आपलं धार्मिक स्वातंत्र्य आहे, श्रद्धा आहेत लोकांच्या. मी त्यांच्याबद्दल मी ते काय ऐकलं नाही, ते काय म्हणाले ते, परंतु ते आमदार आमचे आहे आणि ह्या सगळ्या आमदारांना पवार साहेबांबरोबरच आम्ही असताना त्यांनीच सांगितलं की बी जे पी किंवा खरं म्हणजे तिथे दुसरी कोणतरी व्यक्ती जे आहे मुख्यमंत्री आहे आणि त्यांना बी जे पीचा सपोर्ट आहे, तर त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना तुम्ही सपोर्ट करा असं त्याच वेळेला ज्या वेळेला दोन आमचे गट झालेले नव्हते त्याच वेळेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आणि ते जे सगळे आमदार जे आहे, ज्या वेळेला अजित पवार गट वेगळा झाला त्यावेळेला ते सगळे आमच्याकडे आले, त्याचा कार्यक्रम सुद्धा आपण पाहिला, त्यांचं स्वागत सुद्धा आपण केलं.
तो कार्यक्रम सगळ्यांनी पाहिलेला आहे, लक्षात घ्या तो. त्याच्यामुळे आता मला माहीत नाही कोण काय बोललं असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानाप्रमाणे असं आहे. तर मग त्यांचे आणि आमचे सारखेच आमदार आहेत, त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे बी जे पी आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता, त्यांची सुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा बी जे पी काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे. पत्रातून त्याच्या विरोधी पक्ष ज्या हल्ला करणार आणि आता निवडणुका आमच्या सगळ्यांच्या जवळ आल्या, त्याच्यामध्ये महायुती लढणार आहे. पक्ष कुठलाही असेल, उमेदवार कुठलाही असेल, पण सरकारचा उमेदवार इथे उभा राहणार आहे, नाशिक जिल्हा इथे उभा राहणार आहे, दिंडोरीला उभा राहणार आहे, पुढे उभे राहणार आहे. आणि मग अशा वेळेला जे आहे या अशा प्रकारचे हल्ले जर झाले विरोधी पक्षाकडून तर ते योग्य होणार नाही. ह्या अशा टीका टिप्पण्यात ऐन वेळेला, म्हणून मी त्यांना सावध केलेलं आहे. बाकी माझं कुणाशीही भांडण नाही, कांद्यांबरोबर अजिबात नाही, कारण त्यांचा काही संबंध येतच नाही. आणि करंजकर जे आहेत त्यांना मी फक्त त्यांना सूचना दिली, त्यांना जागृत केले या बाबतीमध्ये जरा सांभाळून काम करायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिकचे अध्यक्ष खासदार तटकरे यांनी स्पष्टपणे ह्या ज्या बातम्यांचा इन्कार केलेला आहे की काही ठिकाणी असं जे बोललं जात आहे ते साफ चुकीचं आहे, असं काहीही ठरलेलं संकेत दिले गेलेले नाही. त्यामुळे चर्चा सुरू आहे. तोपर्यंत आता मीडियावर त्याची चर्चा करण्याचं काही कारण असं मला वाटत नाही. असं आहे की आम्ही जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. त्यात काही मंत्री होते, काही आमदार होते आणि सगळ्यांनी ज्या फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली. आणि अनेक ठिकाणी तर सहापैकी चार चार आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत. तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे. आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे की बा हे सहा जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहेत त्या सगळीकडे जे आहे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आहे असं नाशिकला जर आम्हाला ही जागा मिळाली तर कोणी कोण लढणार हे पक्ष ठरवेल. हे बरोबरच आहे की इथे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये जे आपण काम केलेलं आहे हे लोकांच्या समोर आहे. बाकीचे कोणी किती सांगितले की त्यांनी काय काम यांनी काय केलं, पण आम्ही काय केलं हे सगळं नाशिककर पाहतात. त्याच्यामुळे मला ते सांगण्याची काही आवश्यकता असं काही वाटत नाही. परंतु अगोदर ती जागा सुटली पाहिजे, सुटली तर मग कोणी लढायचं ते पक्षामध्ये ठरवलं जाईल. खरं म्हणजे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचाच हा प्रयत्न आहे. ते जर लोकशाही जर मानत असतील तर अशा प्रकारचे अडथळे निर्माण करू नये. बरं, हे सोपं आहे का? मी जेव्हा विचार करतो त्यावेळेला एक फॉर्म जर भरायचा असेल तर कुठल्या तरी वकिलाची जी आहे आपल्याला मदत घ्यावी लागते की इथे काय भरायचं, इथे काय भरायचं, राईट. त्याच्यानंतर ते काय डिपॉझिट किती आहे, पाच हजार रुपये असेल कमीत कमी, मला काही कल्पना नाही, पाच हजार रुपये निदान ते डिपॉझिट असेल. मग आता तुम्ही समजा एवढे सगळे उमेदवार उभे केले तर एवढे सगळे वकील पाहिजे, गावातून एवढे सगळे पैसे भरणार आले पाहिजेत, म्हणजे डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा काही कोटी रुपये लागतील ना, एवढे सगळे उमेदवार उभे करायचे. आता हे कितपत त्यांना शक्य आहे हे मला कल्पना नाही. पण लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केवळ अडथळा आणायचा कारण आपली काहीतरी एक मागणी आहे त्यासाठी अशा प्रकारचा हट्टाग्रह करणं बरोबर आहे असं मला तरी वाटत नाही. स्वाभाविक आहे ना की कुणाला या अशा प्रकारचं जर काही गोष्टी व्हायला लागल्या या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच. आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातो. लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत, मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळे घेणार. तर मला काय माहिती नाही, मी वकील पण नाही तिथला आणि न्यायाधीश सुद्धा नाही. आता आपण पाहायचं की काय निर्णय येतोय, काय तिथे आर्ग्युमेंट्स होत आहे. धन्यवाद सगळ्यांना. काय आता सर्व पक्ष येणार, आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार, आपल्या मतदारांना आवाहन करणार आणि लोकशाहीची ही प्रक्रिया जी आहे ही अशी स्मूथली जी आहे सगळी चालली पाहिजे का. आणि जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांचं जे आहे लोक नीट ऐकतील, कोण काय बोलतोय कोण काय बोलतोय, आणि शेवटी लोक ठरवतील. पण या सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना शुभेच्छा. नाही, ते असं आहे ना की लोकशाही आहे, प्रत्येक पक्ष जो आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडणुकीच्या वेळेला तर त्या संदर्भात अधिक प्रयत्न करावे लागतात. त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. जो कोणी पक्ष येईल, जे सन्माननीय नेते येतील, काय लोकशाहीमध्ये त्यांना मोकळेपणानं काम करून दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. शेवटी लोक ठरवतात काय आहे, हे खरं आहे. कारण अरुणाचलमध्ये आमचे काहीतरी आठ आमदार निवडून आलेले आहेत आणि ते आठ आमदार आमच्या बरोबर आहेत.
आणि ह्या लोकसभेबरोबरच निवडणूक आहे तिथल्या विधानसभेची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालणं भाग आहे, म्हणून ते भेट घेत आहेत आणि त्यांना संपूर्ण सहकार्य आमच्याकडून आम्ही करू.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी प्रेम जाधव, नाशिक.